आमचे निर्माते प्रशांत दळवी सर, ज्येष्ठ लेखक, नृत्य दिग्दर्शक सुभाष नकाशे. या नाटकामध्ये अकरा ते बारा जणांची त्यांची अख्खी टीम गेले तीन महिने काम करते आणि त्यांनी अफलातून डान्सेस बसवले. त्यातला एक आपण आज ही कॉन्फरन्स झाल्यानंतर प्रत्यक्ष रंगमंचावर सुद्धा पाहणार आहोत. मुग्धा गोडबोले, जे आमच्या नाटकात प्राची हे कॅरेक्टर करतायत. अभिनय बेर्डे, जो या नाटकाने मराठी रंगभूमीवर पदार्पण करतो आहे. पुष्कर श्रोत्री, एक अतिशय हरहुन्नरी आणि अतरंगी कलाकार आपल्याला माहिती आहे. तो या नाटकात एक अतिशय वेगळी भूमिका करणार आहे आणि वेगळी सगळे म्हणतात, पण ही फिजिकली वेगळी भूमिका ती काय ते आम्ही तुम्हाला सांगू. तो किती उंचीचा नट आहे हे तुम्हाला त्याच्या भूमिकेवरनं कळेल. प्रदीप मुळे, ज्येष्ठ नेपथ्यकार, दिग्दर्शक, आणि त्यांनी या नाटकाचं अफलातून सेट डिझाईन केले. या नाटकामध्ये दहा ते बारा सेट चेंजेस आहेत. एक कॉमेडी फॅन्टसी ऍडव्हेंचर असं नाटक आहे. आणि आजच्या सगळ्यांचा जो सगळ्यात महत्वाचा विषय आहे त्याबद्दल बोलणारं पण तरीही धमाल मजा मस्ती करणारं नाटक आहे. आणि ते नाटक अर्थात घेऊन आलेले आहेत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आजी म्हणजे निर्मिती सावंत. त्या या नाटकात आजीबाईंच्या भूमिकेमध्ये आहेत.
कल्याणी कल्याणी कल्याणी.
आणि आमची कॉस्ट्युम डिझायनर कल्याणी कुलकर्णी गुगळे, जिने या नाटकाचे कॉस्ट्युम्स पूर्ण केलेले आहेत. निर्मितीताईचं तीस एप्रिल दोन हजार साली जाऊबाई जोरात हे नाटक आलं होतं, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातला होता. बरोबर चोवीस वर्षांनी तीस एप्रिल दोन हजार चोवीस ला तिचं आज्जी बाई जोरात हे नाटक येतंय. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना प्रचंड उत्सुकता आणि सगळ्यांना तिच्याबरोबर काम करायला अतिशय मजा येते. तुम्हाला आता स्टेजवर पण कळेल की ती काय काय नाटकात एक्झॅक्टली करते. सो अशी सगळी नाटकाची टीम आहे. यामध्ये सुकन्या, सिद्धेश, गौरी हे तीन कलाकार आहेत, तेही महत्वाच्या भूमिका करतायत. तर असा हा सगळा सेटअप आहे. आणि एकच गोष्ट ऍड करायची याच्यामध्ये की भारतीय रंगभूमीवर पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्स असलेली अनाउन्समेंट या नाटकामध्ये होणार आहे. ती काय आहे, कशी आहे, त्याचं काय असणार आहे, हे सगळं तुम्हाला नाटक बघितल्यावर कळेल. पण त्याची टेक्नॉलॉजीवर गेले काही महिने काम चालू आहे आणि आम्ही खूप खुश आहोत त्याचा रिझल्ट जो येतोय आणि तो प्रेक्षकांना ज्या पद्धतीने बघायला मिळणार आहे. सो आता यानंतर तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता. Thank you.
आधी प्रत्येकाला बोलू देत थोडं थोडं, मग आम्ही विचारतो.
निर्मिता, तुम्ही सुरू करा.
सुरुवात तुमच्यापासून. अं, तुम्ही सगळ्यांनी पंचवीस वर्षां जे यश जाऊबाईला दिलं होतं, म्हणजे लहान मुलांपासून नागरिकांपर्यंत सगळ्यांनी जे प्रेम दिलं आम्हाला, तेच पुन्हा अनुभवता यावं म्हणून आम्ही या तारखेची निवड केली आहे, तीस एप्रिल दोन हजार चोवीस. आपल्याकडे बऱ्याचदा असं होतं की हा रंग मला लकी आहे, ही तारीख मला लकी आहे. तर मला असं वाटतं की अष्टविनायक जिगीषा, निर्मिती सावंत यांना तर ही लकी आहेच, आणि आमच्याकडे बरेच जण त्या डेटचे आहेत, त्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच ती तारीख लकी आहे. आणि नाटकही आम्ही इतक्या मेहनतीने, इतक्या प्रेमाने करतोय. जसं मी मागेही दोन तीन मुलाखतीमध्ये म्हटलं होतं की एक नवीन प्रेक्षक तयार करायचा आहे. लहान मुलं येत नाहीत नाटकाला असं बऱ्याचदा म्हटलं जातं. एक उत्तम संहिता असलेलं हे नाटक आहे आणि क्षितिजने उत्तमरित्या त्यातले सगळे पैलू मांडलेले आहेत त्या नाटकामध्ये. आणि जनरली असं होतं की काय एकतर काहीतरी मुलांना शिकवणारं निघतं किंवा एकदम काहीतरी नुसतंच राजा राणीची गोष्ट निघते. हे असं नसून त्याच्यात अर्थात मी आजी आहे त्यामुळे मी गोष्ट तर सांगणारच आहे सगळ्या मुलांना, पण ती गोष्ट किती धमाल आहे, किती त्याच्यात जादू पण आहे, त्याच्यात डान्स पण आहे, त्याच्यात फुलं येतात, त्याच्यात डोंगर येतात, हे सगळं अनुभवायला लहान मुलांबरोबरच मोठ्या माणसांना सुद्धा आवडणार आहे. आणि ते सगळं काय आहे हे बघायला तुम्ही थिएटरमध्ये मात्र यायला लागेल तुम्हाला. ते तीस तारखेपासून नाटक ओपन होत आहे, तुम्ही पोचवा सगळ्यांपर्यंत, अगदी लाखोंच्या संख्येने या.
येस. आणि तीस तारखेला पुष्कर श्रोत्री यांचा वाढदिवसही असतो, त्या मुहूर्तावर हा त्या मुहूर्तावर नाटक आपलं ओपन होतं.
ते तो हा तेच
येस.
मीच थोडं थोडं बोलते अभिनयबद्दल, कारण कोणीच बोलत नाहीये, सगळे शांत राहिले.
मला वाटतं आता मुग्धा बोलेल.
हा,
वयानुसार.
अभिनयबद्दल बोलते मी.
नाही नाही, तू चल का बस तू बोल आता, चल.
अभिनय
उंचीनुसार, उंचीनुसार.
हा हा अभिनय
हा, मग म्हणून
उंचीनुसार मग पहिले यांनी बोलावं,
सगळ्यात छोटा, आमच्यातला
त्याच आहे.
उंचीनुसार मग यांनी बोलावं.
छोटा मेंबर सगळ्यात, पण अभिनय पहिल्यांदा स्टेजवर काम करतोय, पण तो पहिल्यांदा स्टेजवर काम करतोय असं तुम्हाला कुठेही जाणवणार नाही, इतकं गोड काम करतोय तो. आणि आम्ही त्याला म्हणतो की सगळ्या जणी येऊन, सगळ्या जणी बरं का, त्याला सांगतो की सगळ्या जणी येऊन तुला how cute असं नक्की म्हणणार.
हो.
सगळ्यांनी सगळ्यांनीच म्हणावं, लहान मुलांनी पण, आणि सगळ्यांना रिलेट व्हावं ते कॅरेक्टर. तेव्हा जाऊन कुठेतरी जिंकेन, म्हणजे कुठेतरी काहीतरी मिळवलंय आपण एवढ्या दोन तीन महिने महिन्यांच्या मेहनतीचं चीज होईल असं वाटेल. पण मला पण सेम वाटतं की जसं लहान मुलांसोबत आपण एक प्रेक्षक बिल्ड करतो आणि प्रत्येक लहान मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी हे नाटक आवर्जून बघितलंच पाहिजे. कारण तो जो त्या नाटकात ज्या गोष्टी आम्हाला सांगायच्या, म्हणजे ते धमाल आहे, एंटरटेनमेंट आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण जे सांगायच्या ते खूप स्वीटपणे आमच्या रायटर, लेखक, दिग्दर्शकांनी जे मांडलेले आहेत ते तुम्ही नक्की बघायला तुम्हाला खूप धमाल येईल. सो आवर्जून तीस तारखेची खूप वाट बघतोय मी. जी आर चालू झालेली आहे. आज पहिल्यांदा जेव्हा सेट लागला, ऑडियन्स ऑडियन्सकडे जेव्हा मी बघितलं पहिल्यांदा थोडी भीती वाटली, धडधड झालं मनामध्ये. पण I feel की माझी आई मला नेहमी सांगायची की माझे वडील जेव्हा पण स्टेजवर जायचे तेव्हा ते म्हणायचे की माझ्या मनात हे असतं की मी स्टेजचा राजा आहे, पण त्या त्याचबरोबर मी स्टेजचा राजा जरी असलो तर आम्ही सगळे एक टीम आहोत, एक टीम म्हणून एकत्र काम करतोय. आणि मला पहिल्यांदाच ही संधी मिळाली की मला क्षितिज सरांसोबत पहिलं नाटक करायला मिळालं, पुष्कर सरांसोबत, निर्मिती मावशीसोबत, मुग्धाताईसोबत, या सगळ्यांसोबत माझं पहिलं पहिल्यांदाच मला काम करायला मिळालं. I think खूप मोठी संधी आहे माझ्यासाठी आणि होपफुली तुम्हाला ते आम्हाला जेवढी करताना मजा येते तेवढी तुम्हाला बघताना पण मजा येईल.
नक्कीच.
आणि आता आमच्या नाटकातला ग्लॅमर क्वोशंट
<laughs>
म्हणजे विचारा. अ, जिगीषा अष्टविनायक या दोन मुळात मोठ्या संस्था आणि या दोन संस्था एकत्र येऊन हे नाटक करतायत. म्हणजे मला असं वाटतं की ह्यातूनच आपल्याला कळतं की ह्या नाटकाचं खरंच अ, पट किती मोठा आहे. यांच्याबरोबर मी याच्या आधी हॅमलेट नावाचं नाटक केलं होतं, जे खरंच मोठं नाटक होतं आणि अ, अ, तुमच्यापैकी अनेकांनी ते बघितलं असेल. पण हॅमलेटच्या वेळचा अनुभव इतका उत्तम होता अ, की अशा प्रकारचा रथ ओढण्यासाठी जे बळ लागतं ते या दोन संस्थांकडे आहे, याच्याविषयी आम्हाला सगळ्यांना पूर्ण खात्री आहे. आणि म्हणून त्या कॉन्फिडन्सनी अशा प्रकारच्या नाटकासाठी ज्या जे जे एलिमेंट्स लागतात ते लेखक दिग्दर्शक अ, अ, ते अपेक्षा करतात, आमचे निर्माते ते पुरवतात. त्यामुळे तक्रारीला काही जागाच नसते अशा सेटअपमध्ये. अ, मला असं वाटतं की अ, आम्ही सगळेच ह्या संस्थांबरोबर आम्हाला अशा प्रकारचं एक बालनाट्य करायला मिळतंय जे क्षितिजनी लिहिलंय आणि तो बसवतोय. हा खरंच अ, आमच्या दृष्टीने आमच्या करिअर मधला एक फार मोठा नशिबाचा भाग आहे, कारण ही संधी आम्हाला अ, मिळाली, ह्या लोकांनी दिली. अ, त्याचा आता आम्ही आमच्या बाजूने चीज करण्याचा प्रयत्न करू, पण त्याला तुमचा हातभार लागणं फार गरजेचं आहे. कारण ह्या प्रकारच्या नाटकाला मी प्रकारच्या असं सारखं म्हणते कारण हे खरंच वेगळं आहे. याला खूप प्रेक्षकांनी येण्याची खरंच गरज आहे. अम, आणि ते येतील याची आम्हाला खात्री वाटते, कारण निर्मितीताई आमच्या सगळ्यांच्या पुढे आणि पाठीशी सुद्धा आहे. पण तरी सुद्धा बालनाट्य म्हटल्यानंतर अ, ज्या प्रकारे लोक बालनाट्यांकडे बघतात त्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने ह्याच्या या नाटकाकडे बघावं असं मला वाटतं. आणि त्यासाठी जास्तीत जास्त संख्येने प्रेक्षकांनी यावं यासाठी तुम्ही प्लीज या नाटकाची त्यांच्यापर्यंत आमची ही अ, विनंती आणि कळकळीचा आग्रह, निमंत्रण हे सगळं पोचवा.
आणि एक अभिनयाची उंची आणि अ, अतरंगीपणाची उंची गाठलेला पुष्कर.
सारखी त्याच्या उंचीविषयी का
हा,
हा, हे त्याला विचारा तुम्ही खरं तर.
बोलताय ते आता बघा.
मला मला बोलायला खूप आवडतं, म्हणून मी म्हटलं की आपण सगळ्यांच्या नंतर बोलूया. सगळ्यांचं बोलून झाल्यानंतर बोलूया, आपण बोलू. अं, दोन तीन महिन्यांपूर्वी जेव्हा क्षितिज पटवर्धन सारख्या एका सिद्धहस्त लेखकाचा फोन आला की मी एक बालनाट्य लिहिले, तेव्हा मला असं वाटलं की माझ्या मनातलं ह्याने कसं ओळखलं, कारण या बत्तीस वर्षांच्या नाट्य करिअरमध्ये मी बालनाट्य केलेलं नव्हतं. आणि यावर्षी माझ्या मनात असं सारखं चालू होतं की एक बालनाट्य करायला पाहिजे, आता मे महिन्याच्या सुट्टीत काहीतरी एखादं बालनाट्य करायला पाहिजे, असं सारखं मनात चालू होतं. आणि नेमका याचा फोन आला, तो दैवाने माझी विनंती ऐकली आणि मी म्हटलं ठीक आहे ना, आपण वाचूया. आणि वाचता क्षणी मी त्याला म्हटलं की हे असंच्या असं उद्यापासून तालमीला सुरुवात केली तर मी करायला तयार आहे. इतकं त्याने ते छान दिलं होतं. काय होतं, अ, प्रेक्षक जेव्हा नाटक बघायला म्हणून येतात तेव्हा ते एक किमान या एवढ्या मनोरंजनाची अपेक्षा घेऊन येतात की आमचं एवढं तरी मनोरंजन व्हायलाच पाहिजे. सो हे नाटक ते त्याने जे लिहिलंय आणि ते जे तो बसवतोय ते एवढं नाही, ह्याच्या दहा पट जास्त मनोरंजन प्रेक्षकांचं करणारं नाटक आहे. कारण ह्याच्यामध्ये ही सगळी स्टारकास्ट आहे आणि ह्याच्यामध्ये निर्मितीताई बरोबर मी, अ, मुग्धा बरोबर मी सगळ्यांबरोबर काम केलं होतं, पण अभिनय बरोबर एकत्र काम केलं नव्हतं. आणि मला या निमित्ताने अभिनयचं कौतुकही करायचंय, because मी त्या बाबतीत खूप किचकट आहे. माझ्याबरोबर काम करणाऱ्या लोकांना मी खूप बारकाईने ऑब्झर्व करत असतो आणि ह्या मुलाने अ, हा पहिल्यांदा रंगभूमीवर काम करतोय हे न वाटायला लागेपर्यंत अशी झेप घेतलेली आहे. म्हणजे अर्थात हे ह्याच्या रक्तात आहे, त्यामुळे ते यायलाच पाहिजे होतं. फक्त त्याला ती एक योग्य दिशा कोण देऊ शकते की बाबा हे असं असतं, हे असं असतं, हे त्याने पाहिलं होतं, पण ते करून बघण्यासाठीची जी तालीम आणि करून बघण्यासाठीची चा जो वेळ आणि ती मेहनती त्या मुलाने घेतली आणि त्याला क्षितिजने उत्तम अं, मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे त्याने खरंच खूप मोठी झेप घेतलेली आहे. सो हा एक अत्यंत प्रामाणिक, मेहनती आणि उत्तम माणूस असलेला, उत्तम नट हे गुण असलेला हा आज आमच्या ह्या संचामध्ये एक ऍड झालेला आहे की ज्यांनी अनेक वर्ष रंगभूमीवर काम केले, पण हा पहिला आहे, पण तसं वाट न वाटण्यासारखं त्याने काम केलेलं आहे. सो अशी अं, सगळी अभिनेत्यांची फळी आहे, इतकं छान कथानक आहे, त्याच्यामध्ये गोष्ट आहे, त्याच्यामध्ये गाणी आहे, त्याच्यामध्ये नाच आहे, त्याच्यामध्ये सतरा सेट आहेत, अं, त्याच्यामध्ये ॲनिमेशन आहे, त्याच्यामध्ये
त्याच्यामध्ये
जादू आहे.
जादू आहे आणि त्याच्यामध्ये माझी जी एंट्री आहे तीच दहा फुटाचा पुष्कर श्रोत्री तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजे मी येतो तो असा tallest man of the world असा मी दहा फुटाचा म्हणून मी स्टेजवर येतो आणि मग तो दहा फुटाचा का झालाय ते आजीच्या गोष्टींमधनं, मग माझी उंची नॉर्मल करण्यासाठी हे दोघं जण काय प्रयत्न करतात आणि मग त्यातनं गंमत आहे, त्यातनं खेळ आहे, त्यातनं ऑडियन्सला सहभागी करून घेणारं नाटक आहे. याच्यात ऑडियन्सला नुसतं बसून नाटक बघायचं नाहीये, तर आजी आम्ही सगळे ऑडियन्सला त्याच्यामध्ये इन्कॉर्पोरेट करून घेणार आहोत. सो ऑडियन्सला त्याच्यात सहभागी व्हायचंय, मुलांना आणि प्रेक्षकांना ह्याच्यात नाचायला मिळतं. कारण सुभाष नकाशे यांनी इतके छान डान्सेस बसवलेत की इंटरव्हल नंतरचा एक नाच आहे जो ऑडियन्स मध्ये घडतो आणि ऑडियन्सला घेऊन तो नाच घडतो, त्यामुळे त्यामध्ये ऑडियन्स सुद्धा नाचू शकणार असं सगळं. म्हणजे आणखीन काय पाहिजे ऑडियन्सला की पाचशे रुपयाच्या तिकिटामध्ये आणखीन काय काय बघायला पाहिजे, तसं सगळंच ह्या नाटकात घडतं. त्यामुळे हे नाटक महाबाल नाट्य हे जे म्हणतोय ते त्याच्याचसाठी आहे की आतापर्यंत रंगभूमीवर जे वेगवेगळे प्रकार घडले, इव्हेंटमध्ये डान्सेस घडले, एक नाटक घडलं, एक जादूचे प्रयोग घडले, ह्या तिघांचाही संगम या निमित्तानं होतोय. आणि माझ्यासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे तीस एप्रिलला मी पंचावन्नाव्या वर्षात पदार्पण करतोय आणि माझं हे पंचावन्नावं नाटक आहे.
वाह!
हो.
वा,
त्यामुळे हा एक वेगळा योगायोग जुळून आलेला आहे. त्यामुळे
तो अजिबात वाटत नाही पंचावन्नचा, पण
की
तू आज का सांगितलंस पण पंचावन्न?
मी पासपोर्ट दाखवतो. माझं पंचावन्नावं नाटक आहे. आज मी सकाळी मोजत होतो.
नाही नाही, पंचावन्न नाटक ठीक आहे.
पंचावन्न नाटक पंचावन्न म्हणून तुझं वय पंचावन्न आहे.
वाटतं का कुणाला हा पंचावन्न वर्षाचा आहे?
नाही.
मग
बरं, मी पासपोर्ट दाखवेन. तो हा माझ्यासाठी आणखीन एक आनंदाचा एक योगायोग आणि त्यामध्ये आनंद आणि अभिमान असा आहे की आपण म्हणतो ना, काहीही नाही, पोर्शन कम्प्लीट व्हायला पाहिजे, ऑप्शनला काही टाकायचं नाही. तर आतापर्यंत बालनाट्य हे माझ्यासाठी ऑप्शनला पडलेलं होतं, पण आज तोही पोर्शन पूर्ण होतो. त्यामुळे बत्तीस वर्षामध्ये मी बालनाट्य केलेलं नव्हतं, ते या सगळ्यांच्यामुळे आज घडून आलेलं आहे.
बर.
अरे
डान्स बद्दल पुष्कर बोललाच आहे. तर खरं तर पुष्कर म्हणाला त्यात मला असं म्हणायचं की इव्हेंटमध्ये डान्स होतात, नाटकात एखादा स्टेजवर डान्स होतो, किंवा मी मराठी म्हणा कोरिओग्राफ केलाय, आम्ही सव्वाशे लोक एकत्र स्टेजवर नाचतो. पहिलं मी म्हणेन नाटक बालनाट्य आपण म्हणतोय, पण पहिलं थिएटरचं असं नाटक असेल की ज्यात ऑडियन्स स्वतः परफॉर्म करणार आहे. या नाटकातले सगळे आर्टिस्ट परफॉर्म करणार आहेत, म्हणजे असं कुठलाच आर्टिस्ट नाही तो यात डान्स करत नाहीये, सगळे परफॉर्म करतायत. आणि जसं पुष्कर म्हणाला तसं मी नाटकांची कोरिओग्राफी केली आहे, सिरियल्सची टायटल सॉंग्स केले आहेत, फिल्म्स केले आहेत, इव्हेंट्स केले आहेत. मी पण पहिलं बालनाट्य करतोय.
हो.
हो.
आतापर्यंत जवळजवळ पाच हजार शो मी पण परफॉर्म केले आहेत, पण बालनाट्य पहिली वेळ करतोय. आणि ते या स्केलला प्रोडक्शन जेवढं हेल्प करतंय तशीच संपूर्ण टीम सगळे ऍक्ट कोरिओग्राफ करताना किंवा डिस्कशन मध्ये, म्हणजे आता क्षितिज बरोबर मी पहिली वेळ काम करतोय, पण त्याची समजवण्याची पद्धत, समजून घेण्याची पद्धत आणि सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याची जी पद्धत आहे, कधी कधी काय होतं की टीम वर्क आहे ना, त्या टीम वर्कमुळे एखादा ऍक्ट म्हणा, नाटक म्हणा, हे सक्सेस होतं. आणि ते दिसतंय की सगळे सिनियर लोक आहेत, प्रदीप सर आहेत बरोबर, आणि एकमेकाच्या सजेशनने हे घडत चाललंय. म्हणजे रोज एक काहीतरी वेगळं घडतंय, वेगळं घडतंय, ते मोठं मोठं होत चाललंय. आणि ते दिसतंय की नुसतं बोलण्यासाठी महाबालनाट्य नाहीये, तर ऍक्च्युअल त्यामध्ये सगळ्या ऍक्टिव्हिटी होत आहेत. डान्स, ड्रामा, जादू, जे आता पुष्कर म्हणाला, वेगवेगळ्या गोष्टी घडणार आहेत ज्या आजपर्यंत कधी कुणाला कुठल्या, किंवा आम्हीही एवढी इव्हेंट करतो, कुठल्या इव्हेंटमध्ये एवढं आम्ही केलं नाहीये, ते सगळं या बालनाट्यात बघायला मिळणार आहे. त्यामुळे सगळे हा
आणखीन एक महत्वाची गोष्ट अशी की ह्या सगळ्याला ना जिगीषा आणि अष्टविनायक यांनी कुठल्याही गोष्टीला नाही म्हटलेलं नाही.
नाही ॲब्सोल्युटली.
करेक्ट.
म्हणजे कुठल्याही डिपार्टमेंटला की आम्हाला हे लागणार आहे तर त्याची म्हणजे काय म्हणतात त्याला, उंची, खोली, व्याप्ती सगळं लक्षात घेऊन जिगीषा अष्टविनायकने सांगितलं ओके हे करायचंय तर मग हे करायचंय.
मला म्हणजे मला पुष्करच्या ऍडिशन विषयी वाटते की चंद्रकांत कुलकर्णी सर आणि प्रशांत दळवी सर हे हे मुळात नाटक या माध्यमावर इतकी प्रेम करणारी माणसं आहेत ना, त्यामुळे त्यांना जेव्हा मी मला आठवतं मी फर्स्ट हाफ फक्त ऐकवलं होतं सरांना आणि त्यांनी म्हणजे अक्षरशः असं सांगितलं की तू तुला जे एन्व्हिजन करतोयस ना ते सगळं कर, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि लिटरली असा बऱ्याच जणांना वाटतं की दोन क्रिएटिव्ह फोर्सेस तर काही काही हे होईल का, कोलाइड होईल का, किंवा हे याच्यावर काही बोलतील का, तर ते इतके सपोर्टिव्ह आहेत आणि ते फक्त म्हणायला सपोर्टिव्ह नाही, ते ऍक्च्युली त्यांचे ऍक्शन्स खूप सपोर्टिव्ह आहेत की हे करायचंय तू हे करून बघ, हे वाढवायचंय हे थोडं वाढू शकेल, हे थोडं कमी होऊ शकेल. तर तो जो एक थोडा गायडिंग फोर्स लागतो कुठल्याही क्रिएटिव्ह प्रोसेसला, तो त्या दोघांनी खूप अफलातून दिला. आणि दिलीप काकांनी पण म्हणजे बऱ्याच वेळा असं म्हणतात ना, आम्ही आमचा एक रनिंग जोक होता की एखादी गोष्ट उनिमू आहे का नाही, म्हणजे उच्च निर्मिती मूल्य असलेली आहे की नाही, तर तसं आम्ही आमच्यात म्हणायचो की हे उनिमू वाटतंय, तसं काय वाटायचं की आपण एक काहीतरी असं करावं ज्याच्यात उच्च निर्मिती मूल्य असतील.
ना.
तर ते खरंच घडण्यासाठी दिलीप काका, चंद्रकांत कुलकर्णी सर, प्रशांत सर यांचा प्रचंड मोठा पाठिंबा आहे. कारण तुम्ही अनेक प्रोसेस अशा पाहिल्या असतील की पहिल्या दिवसाला सगळेच असं असतं की आपण हॉलिवूडच्या लेवलचं करू, मग ते हळूहळू ते मुंबईमध्ये येतं, मग ते असं की इथेच कुठेतरी करू. तर ह्या नाटकाच्या बाबतीत टचवूड असं आहे की जे आम्ही पहिल्या दिवशी ठरवलं त्या पद्धतीची, त्या स्केलचीच लोक या नाटकाला इन झाली. आता जादूगर सुहानी शहा तुम्हाला माहिती खूप मोठी मजिशियन आहे, ती स्वतः तीन ते चार दिवस येऊन जे मॅजिकच्या गोष्टी आहेत त्या स्वतः ती सांगून गेली की काय काय करायचं आणि या नाटकासाठी काय गरजेचं आहे. ॲनिमेशन करणारा एक अतिशय मोठा ॲनिमेटर आहे कॅनडामध्ये, मराठी मुलगा आहे आशुतोष मनोहर, जो माझा कॉलेजचा मित्र आहे. त्यांनी सगळ्या ॲनिमेशन क्लिप कॅनडात बसून केलाय कारण त्याचं मराठी नाटकावर प्रेम. किंवा सिद्धेश मालवणकर आहे, त्यांनी आम्हाला जे प्रॉप बनवायला मदत केली, तो कोकणातला आर्टिस्ट आहे. सो कोकणपासून कॅनडापर्यंत अशी सगळी मराठी माणसं ही त्या नाटकाच्या प्रेमासाठी एकत्र आली, जे आम्हाला फार कमाल वाटतं.
मला असंही वाटतं की सुभाष नकाशेंची जी मुलं आहेत, जी अकरा बारा मुलं आहेत, ती फक्त नाचून जात नाही,
निर्मितीताई निर्मितीताई
नाही, एक्झॅक्टली
ती नाटकात इन्व्हॉल्ड आहेत, ती नाटकात परफॉर्म करतात, त्यांचा सहभाग अत्यंत महत्वाचा आहे.
हो, डायलॉग म्हणतात.
हा, म्हणजे त्यांचा एक सेपरेट ऍक्ट आहे, ती त्यांची त्यांची येऊन पाच गाणी नाचून जाणार आहेत असं नाहीये.
तसं नाही,
त्यांच्याशिवाय हे नाटक नाही होऊ शकत. असा इतका त्यांचा स्ट्रॉंग सहभाग त्याच्यात आहे. आणि म्हणून रोज जितका वेळ आम्ही रिहर्सल करतो तितका वेळ ते स्वतः त्यांची संपूर्ण टीम असते आणि सगळी मिळून एक चाळीस कलाकारांची एक फौज तिथे एका वेळेला रिहर्सल करत असते, जी जे स्पिरिट ज्याची आम्ही नाटक करताना वाट बघत असतो किंवा ज्याच्यासाठी आम्हाला त्या तालमी इंटरेस्टिंग वाटतात, ते सगळं तिथे आम्हाला अनुभवायला मिळतं.
शंभर टक्के. यात फक्त एक ऍडिशन मी सांगेन की सौरभ भालेरावनी गाणी आम्ही दोघांनी, सौरभनी आधी डबल सीट, वायझेड, टाइम प्लीज, त्याच्यानंतर फुंत्रू, आनंदी गोपाळ अशा अनेक सिनेमांचं म्युझिक आणि बॅकग्राऊंड केलेलं आहे. तर त्याचाही यातला खूप, हे म्युझिकल असल्यामुळे यातला म्युझिक आणि बॅकग्राऊंड हा खूप महत्वाचा भाग आहे. सो सौरभ हा या नाटकाचा अतिशय महत्वाचा हा, आणि आणि
वाटतं. आणि मी मी निर्मितीताईबद्दल बोलत होतो. मी निर्मितीताई बरोबर आधी खूप काम केलेलं आहे, वेगळ्या माध्यमातून काम केलेलं आहे, पण प्रत्येक वेळी रोज तालमीमध्ये निर्मितीताईकडनं खूप काही शिकायला मिळतं.
खरंच.
म्हणजे का निर्मितीताई सुपरस्टार आहे याचा प्रत्यय आमच्यापैकी प्रत्येकाला तिच्याबरोबर नुसतं स्टेजवर उभं राहून ती वाचनापासून आतापर्यंतच्या प्रोसेसमध्ये ज्या प्रकारे विचार करत गेले ना, हा नुसतं तुम्ही अभ्यास केलात ना तरी तुम्हाला खूप शिकायला मिळण्यासारखं आहे. जे निर्मितीताईकडनं या पूर्ण प्रोसेसमध्ये खूप शिकायला मिळालं. आणि
म्हणजे आता तर आमचं ट्युनिंग एवढं चांगलं आहे की मी एखादा डायलॉग बोलत असताना मला तिच्या एक्सप्रेशनवर कळतं मी चुकलेलो आहे, मी चुकलेलो आहे. आपण मग ताई सांग मी काय करू, मग ती सांगते मला हे असं असं कर.
आणि
because तो अनुभव आहे तेवढी इतक्या वर्षांचा, इतक्या प्रयोगांचा एवढा तो अनुभव आहे, तो फक्त आपल्याला अनुभवायला मिळतोय पहिल्याच नाटकात, मोठी गोष्ट आहे.
आणि एक व्यक्ती इकडे नाहीये.
आणि इतकं असून सुद्धा आणि इतकं असून सुद्धा ती दरवेळेला म्हणजे छोट्या छोट्या सुद्धा गोष्टी बसल्यानंतर येऊन विचारते की समोर न बघता वाटतंय सांगा बरं का.
जयवंत वाडकर.
म्हणजे त्यात सुद्धा तिचं असं म्हणणं नसतं की मी जे काय करते ते सगळं अंतिम आहे आणि परफेक्ट आहे. त्यातही तिला आमच्याकडनं सजेशन्स हवे असतात किंवा मत हवं असतं.
हवी
ही खूप मोठी गोष्ट आहे असं आम्हाला वाटतं. कारण म्हणूनच आमच्या बरोबर मामा, निर्मितीताई, दिलीप दादा, प्रशांत सर, सुभाष दादा, म्हणजे ह्यापेक्षा मोठी टीम काय आम्ही अपेक्षा करू शकतो असं वाटतं आम्हाला.
आणि एक सगळ्यात महत्वाची व्यक्ती आज इथे नाहीये. ती जर इथे असती तर
<laughs>
हा हा आपला एवढा सुर आपला एवढा सुरळीत इंटरव्ह्यू झालाच नसता.
तुम्हाला इथे यायच्या आधीच फोटो आले असते. जयवंत जयवंत वाडकर या नाटकामध्ये आहे, जे सगळ्यांना फोटो पाठवत असतात आणि व्हिडिओ काढत असतात आणि झालं असतं ते सगळे त्यांना.
जयवंत वाडकर खरं तर तिकड तिकडचा कुठचा.
आम्ही पोस्ट रिलीज पहिला प्रयोग तर ती चार वर्षाचे त्यांनी आम्हाला ते त्यांनी ते जे कपडे घातले होते त्यानंतर म्हणले लहान मुलांना आवडते. सो असं सगळं आहे. म्हणजे प्रदीप मामा, प्रशांत सर, कल्याणी, प्लीज तुम्ही काहीतरी.
प्रदीप बोल. प्रदीप.
प्रशांत बोल.
नाही नाही, मी नंतर.
खरं म्हणजे मी भरपूर वर्ष नाटकं करतोय, सगळ्यांबरोबर नाटकं केली, कोणी कमी नाही केलं. कल्याणीबरोबर पण मी नाटक केलं, तिला आठवत असेल की. तर आणि बरेचसे माइलस्टोन्स माझ्या नावावर आहेत खरं म्हणजे. आणि स्पेशली मला सगळ्या आनंदाची गोष्ट वाटते ती की बालनाट्यातले हा तिसरा माइलस्टोन असणार आहे, कारण माझ्या आधीचे दोन माइलस्टोन आहे. एक दुर्गा झाली गौरी हे माझ्या आयुष्यातलं पहिलं नाटक होतं, आणि राजा सिंह म्हणजे ज्या लायन किंगवर गेलो तर मी स्वतः डिरेक्ट केलेलं माइलस्टोन नाटक होतं.
वा वा
ही तीन बालनाट्य जी माझ्या मते ती मराठी रंगभूमीची माइलस्टोन असणार आहे, आणि त्या एका नाटकात मी इन्व्हॉल्व आहे डायरेक्ट, याचा मला आनंद होतो.
वा वा सुपर.
सर, कल्याण.
कल्याणी
काय, माझ्यासाठी हे नाटक फीस्ट आहे. म्हणजे काय भरपूर काय काय करायला आणि तुम्हाला बघायलाही मिळणार आहे. आणि आजी ऑफकोर्स एका वेगळ्या लुकमध्ये बघायला मिळणार आहे. आणि खूप गोष्टी आहेत अशा ज्या आम्ही कॉस्ट्युम म्हणून ज्या त्याच्यामध्ये ऍड करतोय आणि त्या अजून एक्सप्लोअर करतोय, तर त्या सगळ्याची खूप मजा आहे. आणि I am sure की हे लहान मुलांना आवडेल, कारण याच वयाची माझी मुलगी आहे आणि अं, म्हणजे मी बघू शकते आता की ती काय एन्जॉय करणार हे नाटक. त्यामुळे नक्की अं, म्हणजे मुलं आणि पालक असं दोघांनाही हे नाटक खूप अप्रिशिएट होईल असं मला वाटतं.
प्रशांत बोल.
प्रशांत.
ते नाटक जे आहे, आता बरंच बोलणं झालं सगळं, पण निर्मितीचं आणि क्षितिजचं खूप दिवसापासून बोलणं चाललं होतं या विषयावर, या कथेवर. त्याच्यानंतर दादांनी आम्हाला सांगितलं की आपल्याला हे करायचं आहे आणि याच दीनानाथच्या दुसऱ्या
हॉलरूम.
कॉन्फरन्स हॉलमध्ये.
बोलरूममध्ये हा आम्ही पहिल्यांदा हे सकाळी अकरा वाजता नाटक वाचलं. निर्मिती दिलीप दादा, चंद्रकांत कुलकर्णी आणि मी. आणि खरंच सांगतो मनापासून की असं झालं की अरे हे जर आपण नाही करणार तर काय करायचं. कारण मुळात जिगीषा अष्टविनायक जे आहे ती नाटकांची नावं जरी वेगवेगळी असली तरी चांगल्या नाविन्याचा ध्यास असलेल्या कोणत्या कोणत्याही कलाकृतीच्या मागे आपल्याला उभं राहायचं आहे. हा हा पहिला हट्ट आहे म्हणूया आपण. मी खरं म्हणजे ध्यास वगैरे शब्द वापरला, आम्ही सगळेच जो आहोत तो म्हणजे एक आधाशीपणे एखाद्या चांगल्या कंटेंटवर तुटून पडतो असं मला वाटतं. आणि निर्मितीचंही जर तुम्ही सगळं करिअर बघितलं तर ते पण ती नाट म्हणजे सिनेमा पण करते, मालिका पण तिने केलेली आहे, सगळं केलेलं आहे, पण नाटक म्हटल्यावर जे एक अंगात चैतन्य संचारतं ते आपण सगळ्यांनी गेली इतकी वर्ष, पंचवीस वर्ष बघतोय.
पायाला लागून लागलं.
म्हणजे मी अथक तिचं काम सगळं बघतोय. आणि दिलीप दादा आणि आम्ही जिगीषा जे आहे, अष्टविनायक आणि जिगीषा, गेले दहा वर्षापासून आम्ही एकत्र काम करतोय. आणि आम्हाला आमचा एकच सा साधी गोष्ट आहे की जे चाकोरीतलं आहे ते करण्यात आम्हाला फार काही कोणाला इंटरेस्ट नाही, पण चाकोरीच्या बाहेर कोणी काही करत असेल, काही नवीन शोध लावायचा प्रयत्न करत असेल तर त्याच्या मागे उभं राहायचंय. याचं जेव्हा नाटक वाचलं तेव्हा असं जाणवलं की आपण सगळेच खूपदा म्हणतो की अरे म्हणजे मुलांचा स्क्रीन टाइम वाढलाय, अमुक झालंय, तमुक झालंय, ते ग्राउंडवर जात नाही, हे जात नाही, तर त्याच्यावरचं नेमकं सोल्युशन काय? तर त्याच्यावरचं सोल्युशन म्हणजे हे नाटक आहे. पण कंटेंट चांगला आहे म्हणून अनेकदा अशी भीती असते की बाकीच्या बाजू खूप लंगडे असू शकतात. या नाटकाची गंमत अशी आहे की या नाटकातला कंटेंट हा इतक्या एंटरटेनिंग स्वरूपात मांडला गेलेला आहे, असं फार क्वचित होतं. म्हणजे तो हसत खिदळतच कंटेंट आलेला आहे. कुठेही क्षितिजनी डोस या नाटकात नाही, पण खऱ्या अर्थाने हे आजचं आणि आजच्या सेन्सिबिलिटीचं नाटक. क्षितिजची गंमत अशी आहे की क्षितिज नाटकात पण त्याचं दोन स्पेशल सारखं नाटक पाहून मी अत्यंत म्हणजे इम्प्रेस झालो होतो आणि त्याला फोन पण तेव्हा केला होता. खूप छान त्यांनी ते दोन तीन पात्रांचंच नाटक वेगळ्या पद्धतीने उभं केलं होतं. त्याचं अगदी सिनेमा असेल, गाणी लिहिणं असेल किंवा वेब सिरीज मधली आता तारीसारखी सिरीज असेल, या सगळ्या माध्यमांचा तो खूप बारकाईने तो कसं या माध्यमांकडे बघतो हे नाटक बघताना किंवा वाचताना आपल्याला कळतं. त्याच्यात एक ओपननेस आहे आणि आत्ता पुढच्या पिढीचा अत्यंत एक आश्वासक, प्रॉमिसिंग असा तो लेखक दिग्दर्शक आहे आणि त्याचा आम्हाला अत्यंत आनंद झाला की आमच्या दोन्ही संस्थांसाठी त्याचं नवं नाटक येत आहे आणि ते बालनाट्य आहे. कारण आपण म्हणतो की म्हणजे आता निर्मितीने पण मध्यंतरी तिच्या मुलाखतीत खूप छान सांगितलं की अरे पुढचा प्रेक्षक तयार करणं जे असतं, कारण पुढे आम्हाला मोठ्या नाटकांसाठी पण प्रेक्षक हवाय, पण तो जर ट्रेंड प्रेक्षक असेल चांगल्या अर्थाने तर त्याची खूप वेगळी मजा असते. तसं ती तो आपल्याला मोठा प्रेक्षक वर्ग यायला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फक्त मुलांसाठी नाही, पालकांसाठी पण खूप एज्युकेट करणारं नाटक आहे. पण पुन्हा मी मगाशी म्हणालो तसं हे एज्युकेशन कुठेही उपदेशाचा डोस टाईप नाहीये. म्हणजे याच्यातला मुग्धाचा जो रोल आहे आईचा, ती आई बोलता बोलता आई कधी चुकते आपल्याला कळत नाही, आजी कधी चुकते, आजी पण स्वतः म्हणते की मी किती वेडी आहे, मी किती स्टुपिड आहे. त्यामुळे सगळेच एकमेकांवर छान टीका करत, एकमेकांवर शिकवत, वरचढ हे करत, प्रश्न विचारत, हसत, असं करत करत ते सगळेजण ग्रो होत या नाटकात चालले. आणि ती या नाटकाची खासियत आहे की ते नाटक तुम्हाला एका विश्वात घेऊन जातं आणि ते विश्वात घेऊन जाता जाता पण तुम्हाला एक खूप एक रिफ्रेशिंग असा अनुभव सगळ्यांना मिळणार आहे. त्याच्यामुळे मला अगदी खात्री आहे, मला कुठे म्हणजे तुम्ही तर सगळे आमच्या मदतीला आहातच आणि तुम्ही हे नाटक पोहोचवण्याचा मॅक्झिमम प्रयत्न करणारच आहात, पण मला माहिती आहे की आपण ज्याला माउथ पब्लिसिटी म्हणतो ती पण खूप छान प्रकारे तुमच्या मदतीने होऊ शकेल. कारण जो हे नाटक बघेल तो पुन्हा ते पाहायला येईल. जर मुलं एकटी आली तर पुढच्या वेळी ते आईबाबांना घेऊन येतील, आईबाबा आले तर पुढच्या वेळी ते आजी आजोबांना घेऊन येतील. आणि ही जी आजी आहे ती कशी आजी आहे, आजच्या काळातली आजी आहे. म्हणजे मला खूपदा वाटतं सकाळी आपण फिरताना किंवा असं खूप दिसतात की आजी आजोबा आपल्या नातवंडांना खेळवत असतात आणि मला असं वाटतं आपल्या भारतात हे किती मोठं संचित आहे की आपल्याकडे आजी आजोबांसारखे पहिले पॅरेंट्स आहेत मुलांना, म्हणजे शाळेत पण जायच्या आधी, आणि कधी आत्ताच्या काळात तर आई बाबा पण बिझी असतात, अशा वेळी ते आजी आजोबाच असतात. तर अशी एक जिनियस आजी जी काळाबरोबरची आहे, जी चुकते, जी धडपडते, पण तिला माहिती आहे की तिला काय करायचंय आणि ज्या मुलाला जो अक्कू आहे त्याला कुठपर्यंत न्यायचंय हे त्याला तिला माहिती आहे. त्यामुळे आपल्याला कुठेही मी कंटेंट न सांगता बाकीच्या गोष्टी सांगायचा प्रयत्न केलेला आहे.
आणि तुम्हीही तो कंटेंट, काही बाकी गोष्ट सांगायची गरज नाही, पण तुम्ही पण सगळे आवर्जून या माध्यमाच्या पलीकडे जाऊन हे नाटक बघायला आणि एन्जॉय करायला या, अशी आमच्या दोन्ही संस्थांकडून तुम्हाला. आणि फॅन्टॅस्टिक सगळी टीम आहे, त्याच्याबद्दल ते बोलायची.